तुम्हाला परिसरातील प्राण्यांविषयी माहिती आहे का?
हो.
तर आता मला आकाशात उडणारे प्राणी कोण सांगू शकेल? येस, प्रगती.
चिमणी, चिमणी, पोपट, कावळा, गरुड.
खूप छान. यानंतर मला सांगायचे आहेत पाण्यात राहणारे प्राणी कोण सांगेल? येस, कल्याणी.
मासा, खेकडा, बिंकुळी, खेकडे, कासव.
खूप छान. टाळ्या वाजवा. यानंतर काळ्या रंगाचे प्राणी कोण सांगेल? येस, सिया.
म्हैस, कावळा, काळी मांजर, माशी.
टाळ्या वाजवा. रंगीबेरंगी प्राणी कोण सांगेल? श्रेया सांगशील?
पोपट, मोर, जिराफ, झेब्रा.
खूप छान. टाळ्या वाजवा. खूप मोठे प्राणी कोण सांगेल? येस, पूनम. पूनम.
हत्ती, घोडा, उंट, झोपडा.